अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज म्हणतात, माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या संघर्षाने ती पेटून उठते आणि स्वतः जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान सहान गोष्टीने पेटून उठतो? शांत रहा, स्वस्थ रहा, घर्षण करून पेटवणाऱ्यापासून सावध रहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग वळूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 18व्याकडे. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असता सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी, त्या समयी मोर पाखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रदिनी तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमची पायऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागुनी. लपवून ठेवली विटेसी, ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान, दादा तयाचे अभिमान, त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईंनी तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, 4 वेळा जीव घाल यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको.
त्याप्रमाणे बाईकरिता दादाशी झाली आरोग्यता. समर्थाची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांनी बांधिला श्रीचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणी अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणता काकूबाईसी पादुका स्थापन करायासी. तुम्ही पाठवा दासासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीर असमाधान. त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. समर्थे वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून. बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुण्यच बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले. आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगताती दासासी पाठविले केजप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतुनी. पुढे सेवेकऱ्या सांगती त्यासी मुंबईस पाठवती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करीत यासी स्थापा गादीवर. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची यास द्यावी कपनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवस निशी. गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐसा गोष्टी करिता नकार मनेची सर्वता. न रुचे चित्त्या त्याचिया या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करुनी. शेवटी दादासी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. समर्थ ऐसा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेल आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसेच. श्रीच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता. हृदयी प्रकटला ज्ञान सविता, अज्ञान गेले लयाते. धन्य गुरुचे महिमान, पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान, काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुनी वृत्ती, काकूबाई दचकली चित्ती. मने समर्थ दादा प्रती वेड खचित लावले. ती मने जी समर्था, आपण हे काय करिता, दादाची या शिरी ठेविता पादुका काय म्हणूनी. समर्थ बोलले तियेसी, जे बरे वाटेल आम्हासी, तेची करू या समयाशी, व्यर्थ बडबड करू नये. काकूबाई बोले वचन, एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून, इतकेची पुरे झाले. ऐकून ऐसा वचनाला समर्थासी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळ पिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी, कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठविती भिक्षेशी. ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थासी हसू आले, अधिकची कौतुक मांडिले. दादाशी जवळ बोलाविले, काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता, तिजपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाहुनी पाहुनी क्रोधाविष्ट अंतकरणी, मनी तुझे हे करणी लोक पाप वाद कारण. ऐकुनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती. ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासुनी. पुत्राचे ऐकुनी वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालविली.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रवृत्त कथा समत सदा प्रेमळ परिसोत अष्ट अध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 18 याचे पठण केले आहे. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश. स्वामी महाराज म्हणतात, स्वतःला पटेल तसं योग्य वागावं. दुसऱ्यासारखं वागून स्वतःचं अस्तित्व गमावू नये. कारण चमकणारी प्रत्येक गोष्ट हिरा नसते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशा अनेक व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.